नमस्कार सगळ्यांना, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. काल भैरवनाथ जयंतीनंतर काल भैरवनाथ विशेष आपण दोन पार्ट तयार केलेले आहेत. आता त्याच्या माहिती अजून काल भैरवनाथाचे भरपूर पार्ट होणार आहेत, कारण काल भैरवनाथाचे बघा भरपूर अवतार कार्य झालेले आहे. त्याचाच आता एक बघा चंपाषष्ठी उत्सव आलेला आहे. जशी देवीचे नवरात्र असतात ना, तसे खंडोबाचे हे षडरात्र म्हणजे सहा दिवसाचे रात्र असतात. म्हणजे याची कथा काय तर खंडोबा हा जो देव आहे हा मुळात मार्तंड भैरव आहे, म्हणजे भैरवाचाच अवतार आहे. आपण जे महाराष्ट्राचं कुलदैवत आपण म्हणतो, महाराष्ट्राच्या किंवा महाराष्ट्राबाहेर कर्नाटकमध्ये पण खंडोबा हे भरपूर म्हणजे कुटुंबाचे कुलदैवत आहे. तर ह्या खंडोबाचा जो अवतार आहे तर तो पण हा मुळात मार्तंड भैरवाचाच अवतार आहे. तर तो मार्तंड भैरवाचा अवतार कसा आपण त्याचा व्हिडिओ सेपरेट बनवू. पण मार्तंड भैरवा रूपात खंडोबानी अवतार का धारण केला आणि ते कुलदैवत आपले कसे आणि त्याची काय पूजा करायची तो व्हिडिओ आपण बघू. कारण येत्या सोमवारपासून म्हणजे मार्गशीर्ष प्रतिपदेपासून खंडोबाच्या षडरात्रीला सुरुवात होती. तर बघा पुरातन काळी मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होऊन गेले. त्यांनी असुर आणि सोबत घेऊन देव आणि सज्जन साधू संत यांना ना खूप त्रास दिला. यांना त्रास दिल्यामुळं त्यांनी त्यांचे होम पूजा हे सर्व बंद केलं. त्यांचा खूप त्रास सुरुवात झाली. त्यांची त्रास सुरुवात झाल्यामुळं काय झालं, भगवंताला अवतार घ्यावा लागला. तर हा अवतार घेण्यापूर्वी सर्व देवांनी ब्रह्मदेव विष्णुदेवांना प्रार्थना केली की हे आम्हाला मणिमल्ल दैत्य यांच्यापासून आमची सुटका करा बुवा. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं का हे फक्त महादेवच करू शकतात. म्हणून भगवान महादेवांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि त्यांनी या मणिमल्ल दैत्याचा मणिचूर पर्वतावर जाऊन ते युद्ध केलं आणि त्यांचा वध केला. मग हे जे दोन दानवांचे जे युद्ध चालले मणी आणि मल्ल दैत्यासोबत, हे सहा दिवसाचं युद्ध झालं. हे सहा दिवस झाल्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी मणी आणि मल्ल दैत्याचा भगवान महादेवानी म्हणजे मार्तंड भैरवानी यांचा वध केला. आणि त्या दिवशी लिंग स्वरूपात त्यावेळेस देवतांनी आणि पृथ्वीवरील सर्व लोकांनी प्रार्थना केली की तुम्हीच आमच्या रक्षणासाठी आता इथं पृथ्वीवर प्रगट व्हा शक्तीसोबत. म्हणून महादेव हे आदिशक्तीसोबत म्हणजे माता पार्वतीसोबत कडेपठार या ठिकाणी पृथ्वी तलावर प्रगट झाले. तो चंपाषष्ठीचा दिवस आहे. म्हणून आपण आपलं कुलदैवत आपण खंडेरावांना मानतो. महाराष्ट्रातले सर्व कुळामध्ये कुळाचार केला जातो खंडोबाच्या नावाने आणि त्यांची पूजा केली जाते. तर जसं आपण देवीची नवरात्र करतो तसंच हे खंडोबाचे सहा दिवस युद्ध युद्ध केलं त्यांनी असुराशी, म्हणून सहा दिवस हे खंडोबाचे घट मांडायचे असतात. जशी देवीच्या वेळेस आपण घटपूजा मांडणी करतो तसंच आपण म खंडोबाची पण पूजा करायची. एक घट मांडायचा, घटावर आपण पानं ठेवायचे, नारळाची किंवा नागवेलीचे पानं ठेवायचे. त्याच्यावर आपण एक तामण घ्यायचं, तामणामध्ये तांदूळ ठेवायचे, तांदूळामध्ये दोन नागवेलीच्या पानावर खंडोबाचा टाक ठेवायचा आणि त्यांची पूजा करायची. संकल्प आपल्या साध्या पद्धतीनं संकल्प घ्यायचा, आपलं नाव, गोत्राचं नाव घ्यायचं आणि सांगायचं मी या गोत्रात उत्पन्न, माझं नाव, आणि मी संकल्प करतोय की खंडोबाची कुलदैवत म्हणून आज तुमची सहा दिवस मी सेवा करतोय. अखंड नंदादीप तेवत ठेवायचा आणि मल्हारी महात्म्याचे पाठ करायचा. एक पाठ, दोन पाठ, तीन पाठ, म्हणजे आपली कुलदैवताप्रती सेवा रुजू करायची. तर कुलदैवताची सेवा का बरं करायची, तर याच्यापासून आपल्याला काय होतं, जे घरामध्ये कटकट होती, भांडण होतं. कुलदैवत म्हणजे काय, आता बघा देवीला आपण आई म्हणतो, तसे कुलदैवत म्हणजे आपले वडील, तसे खंडोबा महाराज म्हणजे आपण वडिलांसारखं घरात मानायचं आहे बुवा त्यांना. म्हणजे काय होतं, मुला मुलाचं वडिलाचं पटत नसन किंवा घरामध्ये लग्न कार्य होत नसन, प्रत्येक गोष्टीत कटकट होत असन, शेतीमध्ये पण शेतमाल पिकत नसन, तर आपलं कुलदैवत म्हणजे खंडोबा महाराज. आपण बरेच कुटुंब हे देवीला जातात पण खंडोबाला जात नाही, माहीतच राहत नाही. तर खंडोबाला आपण गेल्यानंतर त्यांना आपण बेल दावना वाहतो. या सर्व गोष्टी आता खंडोबाची आपण पूर्ण मालिका सादर करू. नेमकं कशाला काय म्हणतात, बेलाचं महत्त्व काय, दावना कसा उत्पन्न झाला, भंडारा कसा उत्पन्न झाला, याची सर्व माहिती आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. पण आज फक्त तुर्तास एवढंच सांगायचं आहे का हा मार्तंड भैरव म्हणजे भैरवनाथाचाच अवतार आहे खंडोबा, आणि हे आपले सर्वांचे कुलदैवत आहे. आणि आपण हे घट बसवल्यानंतर सहा दिवस आपल्या घरामध्ये पूजा करायची, मल्हारी महात्म्याचे पाठ करायचे, ज्याच्यामुळं काय होतं घरातली कटकट बंद होती. आई वडील वडिलांसोबत मुलाचे जे संबंध कटू झालेले असतात ते सुधारायला मदत होते. घरातले मंगल कार्य जर थांबले असन तर ते मंगल कार्य सुरू होते. आणि आपण जे म्हणतो घरात खेळ खंडोबा झाला, तर म्हणजे कुलदैवताची सेवा नाही राहत, म्हणून हा घरातला हा खेळ खंडोबा होतो. म्हणून आपल्या सर्वांनी घरातल्या लोकांना एक विनंती आहे, आपण पुढचे व्हिडिओ बनवूच, पण आज तुर्तास फक्त सोमवारपासून सहा दिवसासाठी घरातला जो करता माणूस आहे त्या करत्या माणसानी उपवास धरायचे, दोन्ही टाईम उपवास धरायचा आणि तो चंपाषष्ठीच्या दिवशीच तो उपवास सोडायचा आहे. हे घरातला जो करता माणूस आहे त्यांनी आवर्जून करायचं, याच्यामुळे कुटुंबात एकोपा निर्माण होतो आणि काही जे अडलेले कामं असन हे सर्व अडलेली कामं आपले पूर्ण होतात. तेव्हा सर्वांना परत एकदा विनंती आहे, जशी देवीचे नवरात्र आपण सादर करतो, साजरे करतो, त्याच पद्धतीने हे खंडोबाचे सहा दिवसाचे षडरात्र असतात. हे सहा दिवसाचे षडरात्र आपण उत्सव साजरे करायची, घटस्थापना करायची तुम्हाला सांगितली, त्याच्यावर आपला देवाचा खंडोबाचा टाक ठेवायचा, पूजा करून दुरूनच त्यांची पूजा करायची सहा दिवस. आणि सहाव्या दिवशी घंटी वाजून न पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवून खंडोबाची तळी भरायची. तळी भरून त्याच्यात भरीत भरीत आणि बाजरीची भाकर यांचावाला नैवेद्य करायचा आणि तो खंडोबांना दाखवायचा.
आणि घरात पाच लहान मुलांच्या हाताने तळी भरायची. म्हणजे आपलं कुलदैवताप्रती म्हणजे आपली कुलदैवताची जी सेवा आहे ती घरामध्ये पूर्ण होते. जशी देवीची सेवा करतो आपण नवरात्रीत, तशी खंडोबाची षडराव रात्रीची ही सेवा आपल्याकडून पूर्ण होती. हे सर्व केल्यानंतर जो भांडारा आपण देवाला वाहतो दररोज, तो भांडारा पुरुषांनी आपल्याला द नित्यपूजेमध्ये आपल्या कपाळी लावायचा किंवा उरलेला जर जास्त असेल त्याच्यामध्ये दुसरा भांडारा ॲड करायचा आणि हा वर्षभर वापरायचा. याच्यामुळे आपली अडलेली कामे सर्व मार्गी लागतात. तर सर्वांना पुन्हा एकदा षडरात्र मल्हारी षडरात्रीच्या शुभेच्छा देत असतानाच सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे, देवीसारखे घट बसवले नाही तरी चालेल, फक्त खंडोबाचा टाक हा घटी बसवायचा, इतर कोणतेही देवत टाक हे बसवायचे नाही घट घटाला. तर सर्वांना विनंती आहे, घट बसवा आणि कुलदैवताची आपली सेवा रुजू करा. आणि इथून पुढचे जे व्हिडिओ आहे ते खंडोबाची पूर्ण मालिका आपण साजरी करणार आहोत. खंडोबाविषयी सर्व माहिती आपल्या चॅनलवर आपण सादर करणार आहोत. उद्यापासून एक एक व्हिडिओ हा आपल्या चॅनलवर येत राहील, तो आपण सर्वांनी अवश्य आव आवर्जून बघा, एवढीच विनंती. आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद सर्व सर्वांना. जय मल्हार.